प्रत्येक देशाचे काही नियम आणि कायदे असतात, पण काही देशांचे नियम हे समजण्यापलीकडचे असतात. जसं की एका देशात चक्क मुस्लिम बांधवांच्या प्रवेशावर तसेच इस्लामबद्दल काहीही बोलण्यास बंदी आहे. एका देशात तब्बल पूर्वीपासून राहणारा तीन हजार पेक्षा जास्त मुस्लिम समाज आहे, मात्र त्यांनाही या देशाच्या नियमाप्रमाणे इस्लामबद्दल एकही शब्द बोलण्यास बंदी आहे. आणि तो देश म्हणजे उत्तर कोरिया, जो आपला हुकुमशाह किम जोंग उनमुळे चर्चेत असतो. तो युनायटेड स्टेट आणि पाश्चात्य शक्तींना आपलं सर्वात मोठे शत्रू मानतात. त्या ठिकाणची फक्त दोन पूर्णांक सहा कोटी लोकसंख्या असूनही उत्तर कोरिया जगातील स्तरावर एक महत्त्वपूर्ण लष्करी शक्ती म्हणून ओळखला जातो. उत्तर कोरिया किम जोंग उनच्या राजवटीत परदेशी धर्म, विशेषतः इस्लामचे पालन करण्यास कठोरपणे प्रतिबंधित करण्यात आलाय. देश अधिकृतपणे नास्तिक असला तरी धार्मिक प्रथा, सामाजिक गोष्टींना बाधा आणू नये किंवा राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण करू नये यासाठी इथे इस्लाम धर्माचं पालन करण्यास किंवा नव्यानं मुस्लिम समाजातील नागरिकांना इथे प्रवेश नाकारण्यात आलाय आणि असला कायदा या देशाने बनवलाय.